नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अपार ID तयार करण्याबाबतचे मार्गदर्शन. नुकतंच महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजीचं हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि या पत्राच्या अनुषंगाने आपणास प्रत्येक विद्यार्थ्याचे, आपल्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याचा आपल्याला यूडायस प्लसच्या प्रणालीवर अपार ID तयार करून घ्यायचा आहे. या संदर्भात हे महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं मार्गदर्शनपर हे पत्र आपल्याला देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण प्रतिमध्ये बघू शकतो, आयुक्त महानगरपालिका सर्व व 2 नंबरला आहे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व. या ठिकाणी सर्वांसाठी हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी विषय आपल्याला देण्यात आलेला आहे यूडायस प्लस प्रणालीमधून विद्यार्थ्यांचे अपार ID तयार करण्याबाबत मार्गदर्शक सूचना. या ठिकाणी संदर्भ देखील आपल्याला देण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण या पत्राचं वाचन करून घेऊया. या पत्रात काय म्हटलं आहे हे आपण या पत्राच्या संदर्भानुसार आपण समजून घेणार आहोत. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये केंद्र शासनाकडून राज्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला अपार ID तयार करून घेण्याकरिता कळविले आहे. अपार ID तयार करण्यासाठी केंद्र शासनाने यूडायस प्रणालीच्या विद्यार्थी प्रणालीमध्ये म्हणजेच SDMIS हे जे आपलं यूडायस प्रणालीचं जे पोर्टल आहे, विद्यार्थी पोर्टल आहे, त्यामध्ये सुविधा उपलब्ध करून दिली आहे. राज्यातील विद्यार्थ्यांना एक महिन्याचा कालावधीमध्ये प्रथम प्राधान्याने इयत्ता 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना अपार ID उपलब्ध करून देण्याकरता संदर्भीय पत्रात नमूद आहे. यूडायस प्लस प्रणालीमधून अपार ID तयार करण्यासाठी राज्य कार्यालयाकडून पुढील प्रमाणे मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहे. या ठिकाणी अपार IDचे उपयोगिता येणार आहे त्या संदर्भात या ठिकाणी स्पष्टीकरण किंवा मार्गदर्शन देण्यात आलेलं आहे. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना अपार ID उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. दुसरी उपयोगिता आहे, अपार ID हा 12 अंकी असून एकमेव असणार आहे. विद्यार्थ्यांचे संपूर्ण शिक्षण पूर्ण होईपर्यंत कार्यान्वित असणार आहे. तिसरी सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे, यूडायस प्लस प्रणालीमध्ये ज्या विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिडेशन झाले आहे त्याच विद्यार्थ्याचे अपार ID generate होतील. या ठिकाणी महत्त्वाची सूचना आहे. पुढील सूचना आपल्या समोर देण्यात आलेली आहे.
अपार IDमुळे विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सर्व सुविधा, प्रगती अहवाल, शाळाबाह्य मुलांचा मागोवा घेणे, गळतीचे प्रमाण कमी करण्यात मदत करणे इत्यादी बाबी डिजिटल नियंत्रण करण्यात येतील. पुढील सूचना आहे, अपार ID तयार झाल्यानंतर डिजिलॉकरला जोडण्यात येणार आहे. डिजिलॉकरला जोडल्यामुळे विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये साध्य केलेले लक्ष, इयत्ता 10वी व 12वी बोर्ड परीक्षेचे निकाल, holistic report card and extra curricular accomplishment म्हणजेच अभ्यासातील सिद्धी किंवा प्रगती ऑनलाईन पद्धतीने बघता येईल. पुढील सूचना आहे किंवा उपयोगिता आहे त्याची, अपार ID प्राप्त झाल्यानंतर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक रेकॉर्ड एका शाळेतून दुसऱ्या शाळेत, इतर जिल्हा व राज्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने पाठवणे सुलभ होईल. पुढील फायदा आहे, राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे अपार ID विद्या समीक्षा केंद्रामध्ये जोडण्यात येणार असून त्या माहितीवर ग्राफिकल ॲनालिसिस करण्यात येईल व प्रगती करण्याच्या अनुषंगाने नवीन उपक्रम राबवण्यात येतील. या ठिकाणी आपण बघू शकतो, जबाबदारी देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याकरिता राज्यस्तरावरील राज्य प्रकल्प संचालक समग्र शिक्षा महाराष्ट्र राज्य हे नोडल ऑफिसर असणार आहेत. अपार ID तयार करण्याबाबत राज्यस्तरावरील MIS coordinator, जिल्हा स्तरावरील कॉर्डिनेटर यांचे अपार ID creation बाबतचे प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. पुढील जबाबदारी आहे, शाळा स्तरावर अपार ID create करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांनी पॅरेंट टीचर मीटिंग आयोजित करून consent by father, mother, legal guardian of student for APAAR ID generation हा फॉर्म भरून घेऊन पुढील कार्यवाही करावी. याबाबत सविस्तर मार्गदर्शन सूचना या URLवर, या वेबसाईटवर देण्यात आलेली आहे किंवा या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पुढे आहे, यूडायस प्लस प्रणाली व विद्या समीक्षा केंद्रामार्फत राज्यामध्ये अपार ID तयार करणे व व्यवस्थापन करणे याकरिता सहकार्य करण्यात येणार आहे. पुढे आहे, अपार ID तयार करणे व वापर करण्याबाबत राज्य व जिल्हा स्तरावर प्रशिक्षण देऊन सर्वांना अपार ID बाबत संकेतस्थळावरून माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
केंद्र शासनाने अपार ID संदर्भात किंवा तांत्रिक सहाय्य मिळवण्यासाठी एक URL किंवा एक वेब पोर्टल या ठिकाणी तयार केलेले आहे. apaar.education.gov.in हे पोर्टल विकसित केले आहे व या ठिकाणी टोल फ्री क्रमांक देखील देण्यात आलेला आहे. हा टोल फ्री नंबर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या ठिकाणी या पद्धतीचं हे अपार ID क्रिएशनसाठी यूडायस प्लस प्रणालीवर ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.